मैं भी चौकीदार कार्यक्रमाला परभणीकरांचा ठेंगा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकतीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता एकाच वेळी देशातील पाचशे ठिकाणी मैं भी चौकीदार हा कार्यक्रम आयोजित करून देशातील जनतेशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे थेट संवाद साधण्याचा प्रयत्न केला. परंतु परभणी लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी या कार्यक्रमाला ठेंगा दाखवला आहे. परभणी शहरातील एम I D C परिसरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात खासदार संजय जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष अभय चाटे आदींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने सर्व सुविधा उपलब्ध केल्या होत्या. या कार्यक्रमाला केवळ पत्रकार, शिवसेना आणि भाजपचे मोजकेच नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाला परभणीकरांनी सपशेल नाकारले व पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मैं भी चौकीदारला ठेंगा दाखविला. महाराष्ट्र विश्व न्यूज, परभणी.